मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण चर्चा करतो आणि चर्चेमध्ये कोणत्या गोष्टी असतात, तर जेव्हा आपण इतरांच्या कमजोरीचा विचार करतो, इतरांची कमजोरी आपण वारंवार सांगत असतो आणि त्याच त्या गोष्टी इतरांच्या कमजोरीच्या या आपल्या मनामध्ये सतत येत असतात, इतरांसोबतसुद्धा त्याची चर्चा आपण करत असतो. अशा इतरांच्या कमजोरीचा विचार वारंवार जेव्हा आपल्यामध्ये येत असतो, आपल्या मनामध्ये येत असतो, तेव्हा आपली शक्ती घटते का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, जेव्हा कुठलाही आपण वारंवार ज्या पद्धतीचा विचार करतो तसेच तरंग, तसेच व्हायब्रेशन आपल्या मनामध्ये तयार होत असतात. म्हणजे कमतरतेचा विचार आहे दुसऱ्यांबद्दलसुद्धा, तरी कमीपणाचे तरंग किंवा विचार आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात आणि याद्वारे आपली शक्ती नक्कीच घटत असते. कारण कमीपणाचा विचार आहे म्हणून तो कमीपणाचा विचार आपण सुद्धा स्वीकारतो. आपलं शरीर आणि मनसुद्धा त्याच पद्धतीचं बनत जातं. मित्रांनो, जसेही विचार आहे तसं शरीर आणि मन हे स्वीकृत करत असतं. मित्रांनो, जसेही आपल्या मनात विचार येत असतात तसेच आपले शरीर आणि आपले मन तसेच स्वीकृत करते आणि तसेच बनत जाते. म्हणून मित्रांनो, असे इतरांच्या कमजोरीचे विचार आपल्या मनामध्ये निर्माण जर होत असेल, येत जर असेल, तर नक्कीच त्याला प्रतिबंध घातला पाहिजे. आपण आपल्यावरती कार्य केले पाहिजे, आपल्या स्ववरती, आपल्या मनावरती कार्य केले पाहिजे, जेणेकरून आपले मन हे शक्तिवान होईल, चांगले होईल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.